इथं श्रीवर्धनला जी लोक भेटायला आली होती आज तीच लोक आम्हाला परत भेटली हो.
स्वामींच्याच मंदिरात भेटली.
आणि आज आपण आलोय काशी विश्वनाथ महादेवाचं मंदिर आहे इथं. या मंदिरात आल्यावर आम्हाला इथं गौशाळा दिसलेली आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मस्त ना? आज बऱ्याच दिवसांनी तुम्हाला बाईकवर दिसतोय मी. तर रामनवमी पण आहे, तर तुम्हा सगळ्यांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आम्ही चाललोय आता राम मंदिरात, म्हणजे दर्शनाला. आज रामनवमी आहे म्हणून दर्शनाला निघालोय आणि प्लस आपलं जस्ट घरात कंटाळा आला होता म्हणून आज बाहेर पडलोय आम्ही. आणि माझ्यासोबत ताई पण आहे, ती पाठीमाग आहे. आज तिनं कॅमेरा पकडलाय. सो चला आता आज हेल्मेट. तर मित्रांनो आम्ही आता राम मंदिरात जाऊन दर्शन वगैरे घेतलं, तुम्ही बघितलंच व्हिडिओमध्ये. आता आम्ही सूरसागरच्या इथल्या स्वामींच्या मंदिरात आलोय आणि आता लाईटिंग बघा समोर कसली केलेली आहे. आत्ताच स्वामी जयंती झाली ना, सो त्याची लाईटिंग पण केलेली आहे. आणि आता हनुमान जयंती पण आलेली आहे ना, सो त्याचंही लाईटिंग वगैरे चालू आहे बघा, श्रीराम. आणि त्यात आज रामनवमी आहे म्हटल्याच्या नंतर हे सगळं तर तुम्हाला माहीतच आहे. तर चला आधी दर्शन वगैरे घेऊ आपण. ताई फुलं घेते इथं. आत्ताच स्वामींची आरती करून आम्ही आलो आणि बाहेर आलं की फुलं दिसले म्हणून आता उद्याच्या पूजेसाठी फुलं घेते ताई. मस्त दर्शन झालं आणि स्वामींच्या मंदिरात गेल्याच्या नंतर आम्हाला आरती भेटली. मेन म्हणजे आज आरतीच्या टायमिंगलाच भेटलो आणि आरती करून जस बाहेर पडलो आणि जिथं श्रीवर्धनला जी लोकं भेटायला आली होती आज तीच लोकं आम्हाला परत भेटली.
स्वामींच्याच मंदिरात भेटले.
हो, आणि ते स्वामींसाठीच आले होते आणि आज तीच लोकं गुजरातमध्ये पण परत भेटली.
म्हणजे स्वामींनीच भेट घालून दिली परत सगळ्यांची.
हो, तर कसलं भारी आहे ना. तर चला आता दर्शन वगैरे झालंय. तर मित्रांनो आम्ही आता सगळ्या देवाचे मंदिरं घ्यायचं असं ठरवलंय आणि आज आपण आलोय काशी विश्वनाथ महादेवाचं मंदिर आहे इथं. तर हे बघा समोर. तर चला आता आतमध्ये ताई गेली आणि मी पण चाललोय आता सोबत. आणि खूप जुनं मंदिर आहे, मी पण पहिल्यांदा येतो आणि ताई पण पहिल्यांदाच येते या मंदिरामध्ये. आणि हे बघा समोरचं खूप सुंदर मंदिर आहे. कसं वाटतं तुला या मंदिरात येऊन? पहिल्यांदाच आलीस ना तू पण?
मी पहिल्यांदाच आली या मंदिरात आणि मला छान वाटतं.
वा. तर चला आपण आता चप्पल वगैरे सोडू इथं आणि दर्शनाला जाऊ. या मंदिरात आल्यावर आम्हाला इथं गौशाळा दिसलेली आहे आणि समोरच बघा गाई आणि हा बघा एक बछडं <laughs> निवांत उभारलंय ना, हात फिरवत होतं निवांतपैकी. आणि इकडं समोर ते गाईसाठी चारा आलेला आहे. हा बघा पिकअपच्या पिकअप भरून आलेला आहे. आणि आज आमचं नशीब पण बघा किती चांगलं आहे की आम्ही आज घराच्या बाहेर पडलो संध्याकाळी. एवढा उशिरा कधी जास्ती बाहेर पडतच नाही, पण आज बाहेर पडलोय आणि त्याच्यामध्ये पण आज आम्हाला ज्या मंदिरात जाईल त्या मंदिरातल्या सगळ्या आरत्या भेटतात आम्हाला करायला.
सगळ्या आरत्या मिळाल्या आणि गौ मातेचं दर्शनही झालं आम्हाला.
हो, आत्ताही आम्ही मंदिरात आलो इथल्या. हे बघा,
हॅलो.
आणि इकडे समोर पण भरपूर गायी आहेत. त्या साईडला समोर पण आहेत ना, तिकडं पण भरपूर गायी आहेत. काय विचारायचं आहे तुझा मग ह्या आज गोशाळा बघून कसं वाटतं तुला?
गौशाळा बघून मला खूप आनंद होतो. मला गाई खूप आवडतात.
आणि आम्ही विचारच करत होतो की कुठली तरी गोशाळेला व्हिजिट करायला जायचं होतं आम्हाला, की गोशाळेची कन्सेप्ट कशी आहे, कारण आम्ही पण आता थोडं थोडंसं चाललंय गोशाळा करायची वगैरे असं, म्हणून आता ऑलमोस्ट आपल्या जवळपास कुठल्या गोशाळा आहेत तर ते पण बघायला चालू आहे.
गौशाळेला व्हिजिट करायला पाहिजे.
आणि आम्हाला माहिती नव्हतं की इथं पण गोशाळा आहे म्हणून या मंदिरात, पण सहज एक मंदिरात आलो होतो. मग दर्शन करता करता गणपतीच्या मंदिराकडे येत होतो आम्ही आणि समोरच गोशाळा दिसलेली आणि एवढ्या गायी आहेत ना इथं, बघूनच भारी वाटतंय.
अम्मा
तर आमच्या डोक्यात तसंच काहीतरी प्लॅन आहे, तर पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला कळलंच. ज्यांच्यासाठी जे नवीन लोक बघणार तर त्यांनाही कळून जाईल की आता आपण पुढे काय करणार आहोत ते.
किती हात फिरव म्हणते.
बघा समोर अजून भरपूर गायी आहेत आणि ह्याला आता ताईनं बसल्या बसल्या सवय लावली आहे हात फिरवायची डोक्यावरून, तर ती हात काढला की सारखा हात फिरव म्हणते. काढ हात जरा, ते बघा <laughs> लगेच हात फिरव. <laughs>
क्या नाम है तुम्हारा?
आणि बघा गाईसाठी पंखे लावलेले आहेत वरती.
त्यांना गरमी होऊ नये.
हो, प्रत्येक गाईपाशी पंखा लावलेला आहे वरती. हा बघा, ही सगळा गाईसाठी चारा आलेला आहे. ही कशाचा आहे बाबा काय मला पण नाही कळत एवढं काय. हे सगळं बघा पेंडीचे पेंडे भरून आलेले आहेत. आणि हे बघा गाई इकडं किती मोठ्या गाई आहेत दिसल्या. आणि इकडं सगळ्या गाई बैल, हा बघा गाई आहेत ह्या दिसल्या, निवांत आहेत एकदम. आणि बांधलेलं वगैरे कोणालाच नाही, अशा मोकळ्या सोडलेल्या आहेत सगळ्या. जे छोटे छोटे आहेत ना त्यांनाच बांधलेलं आहे. तर खूप छान वाटलं, मस्त गाई आहेत इकडं बघायला. आणि ताई तर फुल रमून गेले त्या बारक्या बछड्यासोबत. तर चला आता आरती वगैरे झालेली आहे तिकडली आणि आम्ही पण आता दर्शन करून निघतोय घरी जायला, कारण की उशीर झालेला आहे, 7:45 झालेला आहे इथं. तर बघा असं मंदिर आहे आतमधलं, तर काय शूटिंग घेतलेलं नाही आपण. ही गणपतीचं मंदिर आहे इथं समोर आणि सगळे असे मंदिर आहे इथं समोरच्या समोर. आणि डिझाईन तर असले सगळे एकसारखे मंदिरातले डिझाईन दिसतात सगळीकडले. तर मित्रांनो आम्ही आता दर्शन करून निघालोय घरी जायला आणि एकदम रोडच्या बाजूलाच मंदिर आहे. आणि हे बघा हा पॅलेस रोड आहे सगळा आणि समोरच काशी विश्वनाथ रोडच्या एकदम बाजूलाच आहे काशी विश्वनाथ महादेव म्हणून आहे. खूप सुंदर मंदिर आहे, मजा आली दर्शनाला. आणि त्यात आरती पण भेटली आम्हाला ना. आणि आम्ही आता गाडीकडे चाललोय, आपली गाडी लांब बाहेर लावलेली आहे पार्क करून. अरे बघा एकदम कडेला लावलेली आहे गाडी आपली. आणि संध्याकाळचा टाईम आहे, ट्रॅफिक बघा आज रस्त्याला कसला आहे. तर मित्रांनो आज आपला छोटासाच ब्लॉग झालेला आहे आणि आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय, कारण की आज काय जास्ती शूट केलंच नाही, संध्याकाळी खूप उशिरा बाहेर पडलो होतो ना त्यामुळं. तर चला आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की गोशाळा कशी वाटली तुम्हाला. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.